जलजीवन मिशनच्या थकलेल्या देयकामुळे युवा कंत्राटदाराने आत्महत्या केली आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत राज्य शासनाकडे सुमारे बारा हजार कोटी रुपयांची देयकं प्रलंबित असल्यामुळं अनेक महिन्यांपासून कंत्राटदारांचे आर्थिक हाल सुरू आहेत. याच आर्थिक तणावातून सांगलीतील युवक कंत्राटदार हर्षल पाटील यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे कंत्राटदार वर्गामध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मिलिंद भोसले यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला जर लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर येत्या काळात याहीपेक्षा उग्र आंदोलन छेडलं जाईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र शासनाकडे ज जलजीवन मिशनचे जवळपास बारा हजार कोटी रुपयाचे देयक प्रलंबित आहेत. या संदर्भात आमचे कंत्राटदार बंधू हर्षल पाटील यांनी काल सांगलीमध्ये दुर्दैवी आत्महत्या केलेली आहे. आत्ताच आम्ही महाराष्ट्र शासनाचे मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांचं निवेदन ऐकलं, अत्यंत चुकीचं आहे. गेल्या एक वर्षापासून कंत्राटदाराचे देयक मिळत नाहीत. जरी ते काम त्यांच्या नावावर नसलं तरी ते काम त्यांनी सबलेट घेतले, तशा पद्धतीने जी एस टी पावत्यासुद्धा आमच्याकडे आहेत. परंतु आज कुटुंबामध्ये ते दुःखाची परिस्थिती असल्यामुळे आम्ही काही गोष्टी कुटुंबाला मागू शकत नाही. परंतु महाराष्ट्र शासनाचे जे अधिवेशन झालं एक जुलै ते अठरा जुलैपर्यंत, या याच्यामध्ये आम्ही चार जुलैला महाराष्ट्र शासनाच्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करून निवेदन दिलं होतं. तसेच विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला वेळ देतो असं आश्वासन माननीय गिरीश महाजन साहेब व इतर सर्व मंत्र्यांनी दिलेलं असतं, तर आज किंवा ती बैठक झाली असती तर आज हा दुर्दैवी आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूचा मृत्यू झाला नसता.
दरम्यान शासनाकडून देयक न मिळाल्यानं बँकांचं कर्ज, मजुरांचं वेतन, साहित्य, विक्रेत्यांचे पैसे अशा अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिणामी कंत्राटदार मानसिक तणावाखाली येत असून हर्षल पाटील यांची आत्महत्या ही या व्यवस्थेतील भीषण वास्तवाचं प्रतिबिंब मानली जात आहे. या पार्श्वभूमीवर शासनानं तातडीनं योग्य निर्णय घेऊन थकलेल्या देयकांची पूर्तता करावी अशी मागणी राज्यभरातील कंत्राटदारांकडून केली जात आहे. याबद्दलची अधिक माहिती महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मिलिंद भोसले यांनी दिली आहे.